दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये घर घेण्याचं स्वप्न साकार करण्याची सुवर्ण संधी, कारण येत्या 14 ते 18 ऑगस्ट दरम्यान क्रेडाई Nashik मेट्रोतर्फे आयोजित करण्यात येत आहे नम Nashik प्रॉपर्टीचा महाकुंभ. या भव्य गृह प्रदर्शनात नाशिककरांसाठी फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकाने आणि ऑफिसेस अशा 500हून अधिक पर्यायांची रेलचेल असणार आहे. यामध्ये शहरातील 80हून अधिक नामवंत बांधकाम व्यावसायिक सहभागी होत असून आघाडीच्या गृहकर्ज संस्थाही उपस्थित राहणार आहेत. या एक्स्पोच्या उद्घाटनपूर्व भूमिपूजन सोहळ्यानंतर क्रेडाई Nashik मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की प्रगतशील नाशिकमध्ये घर घेणे हे अनेकांचे स्वप्न आहे आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी क्रेडाई Nashik मेट्रोने पुढाकार घेतला आहे.
नाशिकचं प्रॉपर्टी एक्सपो हा 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम इथे आयोजन करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये 14 तारखेपासून तर 18 तारखेपर्यंत संध्याकाळी 9 वाजेपर्यंत, हा 14 तारखेला सकाळी 10 ते 18 तारखेला रात्री 9 वाजेपर्यंत एक्सपो राहणार आहे. ती इथे 30 रुपयाची राहणार आहे, पण जर तुम्ही ऑनलाईन प्री रजिस्टर करून आले तर फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. 15 लाखापासून ते 5 कोटीपर्यंतचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध राहणार आहे. Flat, shop, office, bungalows, agricultural land, industrial plot, सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सेकंड होम्स पण इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही 14 ते 18 ऑगस्ट इथे नक्कीच यावं. तुमच्या स्वप्नातलं घर, तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी. तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील, तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा. त्याचसोबत आमच्याकडे 16, 17 आणि 18 तारखेला दुपारी 3 ते 5 या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत. ते जरी तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज गेनिंग होईल.
प्रदर्शनाचे समन्वयक ऋषिकेश कोते यांनीही यावेळी सांगितलंय की या 5 दिवसांच्या महोत्सवात विविध प्रकारच्या प्रॉपर्टी प्रकल्पांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. ग्राहकांसाठी हे एक परिपूर्ण व्यासपीठ ठरणार आहे.
तर क्रेडाईचे सचिव तुषार संकलेचा यांनीही या महाकुंभाबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की Nashik शहराचा प्रगतीचा वेग आणि जागेच्या किमतीचा स्थिरपणा लक्षात घेता हा एक्स्पो नाशिककरांसाठी एक उत्तम संधी ठरणार आहे. विश्वासार्ह बिल्डर, संपूर्ण कागदपत्रांची खातरजमा आणि गृहकर्ज सल्ला यामुळे ग्राहकांचा अनुभव अधिक सुलभ व सुरक्षित ठरणार आहे.
हवामान इथली हवामानाची जी अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्या नाशिकमध्ये आपलं एक घर असावं. हा सगळं बॅकग्राऊंडवर नाशिकचा क्रेडाईनी जो एक्सपो अरेंज केला आहे, त्याच्यामध्ये आपण मिनिमम 15 लाखापासून 5 कोटीपर्यंत प्रोडक्ट ठेवतो. त्या त्या सर्व रेंजमध्ये प्रोडक्ट अवेलेबल असल्यामुळे असा कुठलाही व्यक्ती नाही की तो त्यातून चुकू शकेल. दुसरी गोष्ट, याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बरेचसे बिल्डर नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतात, जे आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही, असे प्रोडक्ट आपल्याला ह्या एक्सपोमध्ये बघायला मिळतील. आणि इनिशियली आल्यामुळे आपल्याला त्याचा ॲडव्हान्टेज पण मिळेल. काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्याला ते 4 ते 5 दिवसात त्या ऑफर कॅच करता येतील. त्यामुळे ह्या एक्सपोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी यात क्लॅरिटी राहील की आपल्याला जे घर आहे ते मिळूच शकेल असं आम्हाला वाटतं. किंवा काही कमर्शियल जरी इन्व्हेस्टमेंट जरी करायची असेल तरी त्यातले सगळे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल.
या संपूर्ण आयोजनाच्या यशस्वीतेसाठी क्रेडाई Nashik मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, IPP Krunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिवंसरा, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुडे, अभिषेक महाजन, समीर सोनवणे, मनोज लाडानी, हर्षल हनुमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन भडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोडरवाल, क्रेडाई युवा विंग समन्वयक आदित्य भातंबरेकर, सहसमन्वयक अजिंक्य नाहर हे विशेष सहकार्य करत आहेत. तर मग नाशिककर, घर खरेदीसाठी योग्य वेळ आणि योग्य ठिकाण एकाच मंचावर पाहायचं असेल तर नम Nashik प्रॉपर्टीचा महाकुंभचा जरूर लाभ घ्या. तोही 14 ते 18 ऑगस्ट, ठक्कर डोम, Nashik येथे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.